हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. आला रे आला गोविंदा आला, सिने अभिनेत्यांच्या उपस्थितीत वासिंदमध्ये दहीहंडी उत्सवाची धूम. ओके.
नमस्कार, मी आमच्या श्रीराम मित्र मंडळाविषयी थोडक्यात माहिती देणार आहे. दोन हजार साली या शैक्षणिक, सामाजिक, क्रीडा या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करण्यासाठी आमच्या मंडळाची स्थापना झालेली आहे. यावर्षी चोवीसावे वर्ष आहे. दरवर्षी आम्ही भव्य दहीहंडी उत्सव आयोजित करत असतो. यावर्षी पण तो आहे. या वर्षी आम्ही वेशभूषा स्पर्धा लहान मुलांसाठी त्यांना एक व्यासपीठ मिळावं हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आयोजन करत असतो. त्याचबरोबर आमच्या मंडळाच्या वतीने आरोग्य शिबिर, शैक्षणिक साहित्य वाटप, सांगली येथील पूरग्रस्तांना आम्ही वैद्यकीय मदत पण केलेली आहे. कोविड काळामध्ये रुग्णांसाठी मोफत सी टी स्कॅन, त्याचप्रमाणे परराज्यातील मजुरांसाठी मोफत भोजन व्यवस्था हायवेवर जाऊन आम्ही पॅकेट देऊन केलेले आहे. यामध्ये महिलांनीसुद्धा उत्स्फूर्त सहभाग घेतला होता. किन्हवली येथील कर्णबधीर विद्यार्थ्यांसाठी नियमितपणे विशेष मदत आम्ही दरवर्षी करत असतो. P S C centre Vasind येथे वैयक्तिक वैद्यकीय साहित्य वाटप व रुग्णांसाठी औषध उपचारासाठी मदत पण आम्ही करत असतो. टिटवाळा येथील पारस भवनमध्ये नियमित विशेष मदत यावर्षी आम्ही दिलेली आहे. दरवर्षी पण आम्ही अशा प्रकारचे विविध उप उपक्रम घेत असतो, राबवत असतो आमच्या मंडळाच्या वतीने. आमच्या मंडळाचं आणखी खास वैशिष्ट्य असं आहे, योग्य वेळी योग्य व्यक्तीला योग्य वे मदत देणे, वेळेवर पोहोचतो आम्ही, जिथे कमी तिथे आम्ही, असं आमचं ब्रीद आहे श्रीराम मित्र मंडळाचं. या मंडळामध्ये तरुणांपासून सेवा ज्येष्ठ, सेवानिवृत्त ज्येष्ठ सभासदांपर्यंत सर्व घटकांमधील सभासद या ठिकाणी उपलब्ध आहेत. इथे कुणीही अध्यक्ष नाही. आमचे अध्यक्ष जे आहेत अनिल भाई मानिवडे यांचं म्हणणं असं आहे की हे सर्व मंडळ जे आहे हे आपल्या सर्वांचं आहे, हे कोणा एकट्याचं नाही. म्हणून आम्ही सर्वजण एकजुटीने काम करत असतो आणि सर्वजण यामध्ये तन मन धन देऊन आनंदाने सक्रिय सहभाग घेऊन काम करत असतात. या वर्षाचं वैशिष्ट्य असं, वेशभूषा स्पर्धा पण आम्ही वेशभूषा स्पर्धा आयोजन केलेलं आहे. या स्पर्धेसाठी खास परीक्षक म्हणून जीवाची होतिया काहिली आणि छोट्या बयोची मोठी स्वप्न या दोन सिरियलमध्ये सुप्रसिद्ध अभिनेता काम करणारे जे आहेत सोनी मराठी चॅनेलवर माननीय सुप्रसिद्ध अभिनेता सुदेशजी जाधव सुद्धा उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे सुप्रसिद्ध अभिनेत्री कोमल कुंदर कलर चॅनेल कलर्स चॅनेलवर दोन हिंदी सिरियलमध्ये काम करतात, पिंजरा, खूबसूरती का. त्याचप्रमाणे कलर्स वाहिनीवर स्वराज मालिका आहे अमेझॉन प्राईमवर व अनेक हिंदी वेब सिरीजमध्ये काम करणाऱ्या अभिनेत्री आहेत. हे सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. आपण सर्वांनी सुद्धा आमच्या मंडळाचा जो उपक्रम आहे त्याला हजर राहून सर्व गोविंदा पथकांना आणि बालकलाकारांना उपस्थित राहून आपला अमूल्य वेळ खर्च करून या ठिकाणी त्यांना प्रेरणा द्यावी अशी आमच्या मंडळाच्या वतीने आपणा सर्वांना विनंती करतो. त्याचप्रमाणे या दहीहंडी उत्सवासाठी खास आकर्षण म्हणून जुई भागवत प्रसिद्ध अभिनेत्री तुमची मुलगी काय करते या प्रमुख भूमिकेमध्ये काम करणाऱ्या अभिनेत्री आहेत, त्यासुद्धा उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर आत्ताच लोकसभेच्या निवडणुकीमध्ये नवनिर्वाचित खासदार, लोकप्रिय खासदार माननीय श्री श्री सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्या मामा सुद्धा उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर शैक्षणिक, सामाजिक, क्रीडा, राजकीय क्षेत्रामधील इतर मान्यवर सुद्धा उपस्थित राहणार आहेत. आपण सुद्धा आपला अमूल्य वेळ खर्च करून दोन वाजेपासून या ठिकाणी उपस्थित राहून आम्हाला मंडळाच्या वतीने उपकृत करावं अशी आपल्या सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.